मागील 2-3 दिवसांपासून दिवसाला 140 ट्रक तुरीची आवक सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत असल्याने तुरीची आवक मोठ्या प्रमाणात झाली आहे. किरकोळ व्यापाऱ्यांकडून डाळीला मागणी नसल्यामुळे तुरीचे भाव खाली आल्याचे तसेच आणखीन यापुढेही 500 रुपये भाव कमी होणार अशी माहिती सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापारी संजय सिंदगी यांनी दिली आहे.
मी मार्केट यार्डात संजय जगन्नाथ सिंदगी दलाल म्हणून काम आहे माझं. मग इथं तुरीचा आवक 2-3 दिवसापासून फार वाढलेली आहे. रोज 140 गाड्यापर्यंतची आवक असल्यामुळे तुरीचे भाव आवक वाढ आणि डाळीला भाव कमी, गिऱ्हाईक कमी असल्यामुळं तुरीचे भाव कमी झालेत. अजून एक 500 रुपये अजून तुटतील असा अंदाज आहे बाजारमध्ये. आणि आवक सगळीकडनं चांगली आहे आणि पीक पण चांगलं आहे, वातावरण चांगलं असल्यामुळं पिकाचं हे गुणवत्ता पण चांगली आहे, त्यामुळं आवक वाढली. ते रोज इन अँड ॲव्हरेज 70 ते 80 गाड्या आवक आहे सोलापूरला.
सध्याला किती गाड्यांची आवक आहे सध्या? आणि यामध्ये झालेल्या आंदोलनामुळे त्याचा असर झालाय का?
नाही नाही, तो आंदोलन इकडच्या भागात नव्हताच, तो फक्त कांदा मार्केटमध्येच होता.
म्हणजे तर सध्याला तुरीचा भाव काय मिळतोय?
तुरीचा आज भाव 7200पासून वरती 8200पर्यंत आहे, मालाची गुणवत्ता बघून.
आणि पूर्वीचा काय होता?
पूर्वीच स्टार्टिंगला 10,800पासून 11,200पर्यंत होता.
म्हणजे अजून वाढेल असं वाटतंय का कमी?
नाही, अजून एक 500 रुपये ह्याच्यात कमी होतील रेट क्विंटल मग.
आवक वाढल्यामुळे
हां, आवक वाढल्यामुळे अजून यापुढं आवक वाढणार. काय काय कर्नाटकाच्या भागात काय आहे की वेळ अमावस्या म्हणजे मोठी अमावस्या झाल्यानंतर क्रॉपची म्हणजे पिकाची पूजा वगैरे केल्यानंतर कापणी चालू होते. त्यानंतर तिथले गुणवत्ताचे एक नंबर माल आता येळमास झाल्यानंतर चालू होणार. त्याच्यामुळं अजून आवक सोलापूरला तर भरपूर वाढणार आहे.
भरपूर वाढणार आहे.
हां,
म्हणजे याचा असर मार्केट डाऊन असेल.
मार्केट डाऊनच होणार अजून आणि वर्षभर माल मिळेल असं अंदाज आहे. एवढं पीक उत्पादन झालेलं आहे म्हणजे आपलं कर्नाटक आणि महाराष्ट्रात.
आपल्याकडे कोणत्या कोणत्या राज्यातून माल येतो?
आपल्याकडं कर्नाटक आणि आता सध्या कर्नाटकमधून येते, नंतर थोड्या दिवसांनी आंध्रा पण चालू होतं आहे. कर्नाटक पूर्ण स्टेटचा सेंटर ऑफ महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक आणि आंध्राचा सेंटर हब तुरीसाठी solapur झालेला आहे आता.
कर्नाटकचा म्हणजे गुणवत्ता कशी आहे तिकडच्या माल?
कर्नाटकचा एक नंबर येतो माल.
गुलबर्ग्याला तर the land of तूर दाल म्हणतात.
बरोबर आहे.
म्हणजे तिकडची कर्नाटकची डाळ चांगली आहे.
त्या कर्नाटकचे तुरी चांगले आहेत आणि तेच तूर इकडे येते, तिकडे डाळमिल वगैरे कमी असल्यामुळे. पण इथं प्रोडक्शन आणि मोठं हब झालं आहे आता, कारण कारखाने वगैरे मोठे झालेले आहेत इथं. त्यामुळे तुरीची क्वालिटी सोलापूरला आता लातूरपेक्षा एक नंबर आहे आणि रेट पण एक नंबर आहे आणि पेमेंटचे कंडिशन पण एक नंबर असल्यामुळे सोलापूरच्या व्यापाऱ्यांवर शेतकऱ्यांचा म्हणा, ट्रेडर्सवाल्यांचा, कर्नाटक असू दे, आंध्रा असू दे, सीमा भागातले सगळ्या लोकांचा विश्वास सोलापूरच्या व्यापाऱ्यावर भरपूर आहे.